तर नमस्कार मंडळी, तर इमर्जन्सी बाहेर निघालो आहे, काही मशनी बघायच्यात. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला एक बिझनेस आहे देवाने पॉपकॉर्न म्हणून. तर अचानक एक ऑर्डर आली, तर 2-3 मशनी पाहिजेत त्याला. तर आता ते मशीन आपल्याला तिथे भेटते का नाही भेटते हे बघायला जायचं आता आपल्याला. त्याला म्हणतात कॉटन कॅन्डीची मशीन. तर भेटले ते चांगलेच आहे. तर आपल्या इथून अंतर कमी कमी 30 किलोमीटर अंतर येते. तर निघालो आता काय करू, 3 3:30 वाजून गेलेत. सोबत उशाला पण घेतलं सोबत.
आज बळच त्यांना मी काढलंय, कारण मागच्या 4 ते 5 ऑर्डर मोठ्या मोठ्या होत्या, त्या गेल्या. का आता मशीन आमच्याकडे व्यवस्थित नव्हती. जर आमची पहिली मशीन आहे ती खूप खराब झालेली आहे, पण लक्ष्मी आहे आमची, ती पण आम्ही तिला विकणार नाही आहे. ते म्हणतात ना जुनं ते सोनं, पण ती समोरच्याला आवडली नाही म्हणून कॅन्सल झाली. याच्या अगोदरच भरपूर ऑर्डर कॅन्सल झालेल्या होत्या, त्यांना घ्या म्हणून मागं लागलेले, पण पैशामुळे याच्यामुळे थोडं अडचणी प्रत्येकालाच असते आता. पण आज काय म्हटलं, आज काही करून आपण मशीन घ्यायची, कारण आजची पण ऑर्डर आहे, ती मोठी ऑर्डर आहे, ही काही गेली नाही पाहिजे. म्हणून आज यांना पुढं घालून चालवले. म्हटलं मी पण येते, मला पण बघू द्या, दोघं मिळून जाऊन घेऊन या म्हटलं. त्याच्यासोबत दुसरं काही अजून आवडलं तर घेऊन म्हटलं चला बघू. माझ मुली पण घरी ठेवल्या तर बाळाला पण घरी ठेवलं, आम्ही दोघंच चाललो होतो. तर बघू आपण आता पुढं मशीनी कशा भेटतात कशा नाही, तुम्हाला सांगानच मी. जायला उशीर झालेला,
दुकानात गेलो, दुकानात भरपूर मशीन होत्या. ते आता दुकानदार आता काम त्यांचं दाखवणारच, ते मशीन दाखवायचं, कारण की जी मला पाहिजे होती पण तिथं काय ती भेटलीच नव्हती. कारण की आपल्याला पाहिजे होती गॅसवर चालणारी आणि बाहेर घेऊन जाणारी, कारण की इलेक्ट्रिकल मशीन फक्त शॉपमध्ये किंवा दुकानामध्येच चालणार, का बाहेर ठिकाणी कुठं चालणार नाही. कुठे यात्रेला जत्रेला जायचं म्हटलं की आपल्याला गॅसवाली मशीन पाहिजे, गाडीवर टाकलं निघाले आपलं. तर इथं का पसंत पडले ना, आता का फायनल बाहेर बघायला लागेल.
तो उशीर झालाय आम्हाला रिटर्न यायला, कारण आम्ही खूप वेळ बसलो तिथं, कारण ते म्हटलं मशीन यायला वेळ लागेल म्हणून. पण अचानक परत शनिवार असल्यामुळं कॅन्सल झाली. पुढचं शॉप त्यांचं लगेच लवकर बंद होत आहे म्हटले शनिवारमुळं, तर आम्हाला त्यांनी सांगितलं उशिरा. फायनली आता आम्ही घरी आलोय, पण मशीन काय घेऊन आलेलो नाहीयेत. आता उद्या बघावं लागेल. उशीर खूप झालाय, बाळाला घरी ठेवलेलं होतं पण आम्ही आलो. चला बाय.